नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं स्वागत. कुरेशी बिरादरी परिवारातील असंख्य तरुणांच्या प्रवेशानं काँग्रेसचे हात झाले बळकट. देगलूरच्या इतिहासात पहिल्यांदाच उमेदवारी देत काँग्रेसने केला कुरेशी बिरादरी परिवाराचा सन्मान. देगलूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय काँग्रेस पक्षात कुरेशी बिरादरी परिवारातील असंख्य तरुणांनी शुक्रवारी प्रवेश केला आहे. या प्रवेशानं भारतीय काँग्रेस पक्षाचे हात अधिक बळकट झाले आहेत. हा पक्षप्रवेश सोहळा माजी नगराध्यक्ष मोगलाजी सिरसेटवार, माजी उपनगराध्यक्ष बालाजी रोयलावार आणि माजी उपनगराध्यक्ष अविनाश नीलमवार यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला. आगामी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांचे पक्षप्रवेश होत आहेत. शुक्रवारी शहरात कुरेशी बिरादरी परिवारातील असंख्य तरुणांनी पक्षप्रवेश केल्यानं आगामी निवडणुकीत पक्षाला चांगलीच ताकद मिळणार आहे. यावेळी शेखर अरबाज, शेख अखिल, इफ्तेखर सय्यद, शेख मेहबूब, शेख सोयब, शेख सोहेल, शेख अल्लाह, शेख साहिल, शेख रिहान, शेख इम्रान, शेख असलम, शेख सोहेल, शकील साब यांच्यासह अनेकांनी पक्षप्रवेश केला आहे. देगलूर शहरात प्रथमच कुरेशी बिरादरी परिवारातील इलियास दौलताबादी यांना नगरसेवक पदाची उमेदवारी देण्यात आल्यानं आनंदाचं वातावरण पसरलं आहे. आजपर्यंत कोणत्याही पक्षानं कुरेशी बिरादरी परिवाराला उमेदवारी देण्याचं धाडस केलं नाही, केवळ वापरण्याचं काम केलं आहे. परंतु काँग्रेस पक्षानं उमेदवारी देत या समाजाचा सन्मान केल्याचं सांगण्यात येतं. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष मोगलाजी सिरसेटवार म्हणाले की आपल्या सुखदुःखात कोणत्या लोकांनी साथ दिली आहे. आपल्या शहरात विकासात्मक कामं आम्ही केली आहेत. आमच्या पक्षाची भूमिका सर्वसामान्य माणसाच्या हिताची आहे. आपण ज्या विश्वासानं काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय त्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाही, असं त्यांनी सांगितलं. तर माजी उपनगराध्यक्ष अविनाश नीलमवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचा चांगलाच समाचार घेतला. नीलमवार भाषणात म्हणाले की जनतेच्या सर्व काही कळते, कोण कसे वागले ते त्यांना चांगलेच माहीत आहे. येणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीत जनता त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. देगलूर नगरपरिषदेवर काँग्रेसचा झेंडा फडकेल असा विश्वासही नीलमवार यांनी व्यक्त केला.
दरम्यान पक्षप्रवेश करण्यापूर्वी मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. त्यानंतर कुरेशी बिरादरी परिवारातील तरुणांना पक्षप्रवेश करवून घेण्यात आला. या कार्यक्रमाचं सुंदर सूत्रसंचालन पुंडलिक टोके यांनी केलं, तर आभार व्यंकट रोयलावार यांनी मांडले. तसेच मुफ्ती वाजिद साब, मौलाना इरफान दौलताबादी, इलियास दौलताबादी आदी मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित नागरिकांनी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभं राहण्याचे आणि विजय खेचून आणण्याचं निश्चय केल्याचं सांगण्यात येतं. यावेळी धर्मगुरू मुफ्ती वाजिद साब, मौलाना इरफान दौलताबादी, माजी नगराध्यक्ष मोगलाजी सिरसेटवार, माजी उपनगराध्यक्ष बालाजी रोयलावार, माजी उपनगराध्यक्ष अविनाश निलमवार, लक्ष्मण कंधारकर, हाफिज खा पठाण, संजय जोशी, यादव गोरलावार, चंदन मंडलेवार, संगम बैलके, चैतन्य रोयलावार, व्यंकट रोयलावार, इलियास दौलताबादी, अख्तर पटेल, शिवाजी रोयलावार, अजित कुरेशी, मुन्ना देसाई भोयेगावकर, शोयब पटेल, दिलीप माळेगावकर, बालराज माळेगावकर, नागेश गुंडलवार, नावीद अंजुम आदींची उपस्थिती होती. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंबोरे, Mind Light media.